जामखेड गजबजलेल्या या शहरात अर्थक्रांतीनंतर हजार आणि पाचशेच्या नोटा बदलल्यानंतर सुट्ट्या पैशामुळे व्यवहार मंद झालेले आहेत. या संदर्भात जामखेड शहरातील विविध ठिकाणच्या दुकानास भेट देऊन विश्वदर्शन न्यूजने घेतलेला हा एक रिपोर्ट. देशातील झालेल्या आर्थिक क्रांतीनंतर हजार व पाचशे रुपयांच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या आहेत. त्यामुळे काळ्या पैशाला चपराक बसेल असे बहुतेकांचे मत आहे. पण काळ्या पैशाला चपराक बसेल तेव्हा बसेल, परंतु आज तरी सुट्ट्या पैशामुळे किंवा चलनातील अपुऱ्या पैशामुळे बाजारपेठेतील व्यवहार सर्वत्र मंदावले असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. त्याचप्रमाणे जामखेड शहरातील गजबजलेल्या व्यापारपेठ अथवा जीवनावश्यक असणारे किराणा, कापड, स्टेशनरी, बेकरी किंवा गोरगरिबांचे एक रुपयामध्ये दोन रुपयामध्ये विक्रीचे चनाचटपट खारे शेंगदाणे विक्रेते सध्या चलनातील सुट्टे पैसे नसल्यानं व्यवहार मंदावल्याचे सांगत आहेत. या संदर्भात विश्वदर्शन न्यूजने जामखेड बाजारपेठेतील प्रत्यक्ष घेतलेला एक लेखा. जामखेड येथील सुपर मार्केट या किराणा मालाच्या दुकानात अतिशय जीवनावश्यक वस्तू ज्या दुकानात मिळतात अशा दुकानात या हजार आणि पाचशेच्या नोटा बदलल्यानंतर आणि आर्थिक क्रांती झाल्यानंतर असा परिणाम जाणवत आहे. या ठिकाणी अक्षरशः ग्राहकांची संख्या मंदावलेली आहे. आमचा कॅमेरामॅन आपल्याला दाखवू शकतो. या गजबजलेल्या दुकानात सतत गिराईक असायचं, सातत्याने या ठिकाणी जीवन आवश्यक वस्तूंची खरेदी करणारे लोकांची रीघ असत, परंतु या आर्थिक क्रांतीनंतर आपण पाहू शकता एक तुरळक अशा प्रकारचे या ठिकाणी गिराईक आहेत. आणि या सुपर मार्केटचे संचालक आणि त्यांनी सांगितलंय की अंदाजे चाळीस ते पंचेचाळीस टक्के या ठिकाणी गिरायकाची मंदी झालेली आहे. आणि आपल्यासोबत या सुपर मार्केटचे संचालक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. या आर्थिक क्रांतीनंतर खरा व्यवहारामध्ये काय बदल?
नमस्कार. गव्हर्नमेंट जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय चांगला आहे, परंतु पाचशे व हजार दोन हजारच्या नोटा उपलब्ध नसल्यामुळे त्याचा किरकोळ ग्राहकावरती बऱ्यापैकी परिणाम होत आहे. ज्या प्रकारे लोकांना पैशाची आवश्यकता आहे, उपलब्ध पाहिजे, तसे पैसे उपलब्ध होत नाहीयेत. तरी पण कस्टमरचं जे आहे की बजेटमध्ये कस्टमर काम करतो. जो अगोदर तीन हजार रुपयाचा किराणा, चार हजार किराणा यायचा, तो साधारणतः आता हजार बाराशे रुपयाच्या आसपास किराणा नेतोय. कारण त्यांच्याकडे जे मिळालेले पैसे आहेत हे त्यांना पुरत नाहीयेत किंवा ते त्यांना खर्च करण्याची त्यांना खर्च करण्याची अडचण येते. तर जसं जसं समजा नोटाची उपलब्धता होईल तसं तसं मार्केट सुरळीत होईल. हा निर्णय तसा चांगला आहे, पण तूर्त तरी ते नाणे टंचाईमुळे किंवा पैसे टंचाईमुळे त्याची अडचण ग्राहकांना सोसावं लागत आहे.
नाही नाही निश्चितच आहे, आपण म्हणता ते बरोबर आहे, पण जीवनावश्यक वस्तूचे भाव वाढले की कमी झाले?
नाही, जीवनावश्यक वस्तूचे भाव शंभर टक्के कमी झाले, म्हणजे बऱ्यापैकी भाव कमी झालेले आहेत, पण ग्राहकी नसल्यामुळे याचा ग्राहकाला फायदा घेता येत नाहीये. भाव कमी होऊनही ग्राहकांना भाव कमी झालेला याचा फायदा घेता येत नाहीये.
आता आपण प्लंबिंगच्या दुकानामध्ये आहोत आणि प्लंबिंगच्या दुकानामध्ये एकही ग्राहक दिसत नाही. निश्चितच या आर्थिक क्रांतीनंतर या व्यवहारावरती काय परिणाम झाले या ठिकाणी प्लंबिंग दुकानाचे संचालक आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण विचारून घेऊया.
बंद झाल्यामुळं आमच्या दुकानदारीत भलती घट झाली आहे आणि गिराईक काही येत नाही आमच्याकडे आणि सगळं सुकसुकाट झालं आहे. त्याच्यामुळं आम्हाला माशा मारायची वेळ आली आहे.
आणि.
जामखेडच्या बाजारपेठेतील जीवनावश्यक वस्तूमधील समजलं जाणारं किंवा गणलं जाणारं हे बेकरीचं दुकान. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे बेकर्सचे ज्या बेकरीच्या वस्तू असतील त्या मिळतात आणि सातत्याने या ठिकाणी गर्दी असत, परंतु आर्थिक क्रांतीनंतर हजार आणि पाचशेच्या नोटा बदलल्यात. या ठिकाणी या काउंटरला तुरळकच गिराईक असत आहे आणि निश्चितच त्याचा परिणाम या ठिकाणी या चलनाचा परिणाम काय झाला, या ठिकाणी या दुकानचे चालक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांचा आहे चांगला की वाईट?
अं, हा निर्णय तर चांगला आहे, तसं दृष्टिकोन बघितलं तर चांगला आहे. सरकारचं धोरण आहे की सर्व कॅशलेस करायचं आहे, पण सरकारने जे नोटा एकदम अचानक बंद केल्या त्याच्या अगोदर जर त्यांनी पूर्तता पूर्ण बँकेत जर पैसे भरपूर टाकले असते तर प्रत्येक कस्टमरला एवढी त्रास झाला नसता.
सर्वसामान्य गोरगरिबीचा शौक म्हणजे हा चना चटपट खारमोरा आणि या खारमोऱ्याच्या गाडीवर हा एक ग्राहक रोज धंदा करत असतो. निश्चितच आर्थिक क्रांतीनंतर त्याच्यावर काय परिणाम झाला हे आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणू. भाऊ, हजार पाचशेच्या नोटा बंद झाल्या चलनातून आणि जे सुट्टे पैसे आहेत ते कमी पडले, त्यानंतर तुझ्या खारमुरी गाडीवर काय परिणाम?
धंद्यावर परिणाम झाला, धंद्यावर परिणाम झाला झाला गिऱ्हाईक कमी झालं जरा. सरकारचं धोरण चांगलं आहे. आज म्हणजे फरक पडत धंदा होईल.
कापड व्यवसायामध्ये महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारं नाव म्हणजे एच यू गुगळे आणि आपण उभे आहोत ह्या एच यू गुगळे यांच्या या कापड दुकानामध्ये. देशामध्ये आर्थिक क्रांती झाल्यानंतर हजार आणि पाचशेच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आल्या. त्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकतो की गर्दीची वर्दळीचं असं हे असणारं दुकान, खरेदीसाठी या ठिकाणी शेकडो ग्राहक या ठिकाणी उपस्थित असतात. ह्या काउंटरला पाहू शकतो एकही माणूस आज या ठिकाणी दिसत नाही. निश्चितच या ठिकाणी शुकशुकाट दिसत आहे आणि आपण पाहू शकता की सासरी गेलेली मुलगी ज्यावेळेस माहेर येते त्यावेळेस अग्रगण्याने हट्ट धरून एच यू गुगळे यांच्या दुकानात खरेदीसाठी अशा प्रकारची या काउंटरला रीग लागली असते, परंतु आज या ठिकाणी काही तुरळक माता भगिनी दिसत आहेत. निश्चितच या आर्थिक क्रांतीचा जनजीवनावर आणि या रोजच्या दैनंदिनी जीवनावश्यक वस्तूची खरेदी करण्यावर परिणाम झालेला दिसतोय. नासिर पठाण सर, कॅमेरामॅन अशोक वीर, प्रतिनिधी नंदू परदेशी, Vishwa Darshan News, Jamkhed.